बघू शकता आता आपली जी खुराकाची मोठ्यांची गँग आहे ती कमी झालेली आहे. तर आता ती लहान कोकरं जी आता 3-4 दिवसाची आहे ती लहान कोकरं बघू शकता सुरुवात केलेली आहे त्यांनी खायची. आता असती असती जसं सगळीच कमी होतील तेव्हा दोघं पण तिथं जाऊन खाणार आहेत. आता हे एकान चालू केलंय, एक फक्त फिंडून फिरून बघत आहे. तर अशा प्रकारे आपण खुराक हा लहानपणापासून जशी जन्मलीत ना ही खाणार की नाही खाणार असं करायचं नाहीये, तर पुढे ठेवायचं आहे. थोडंफार का होईना ती चवीनं टेस्ट करत राहतात. आता ही आमची लहान आहेत बघा, ती खाणार तर नाहीत पण चव मात्र नक्कीच घेणार. आता ही जेव्हा बाकीची जातील ना, आता तिकडे आमचा बंटू पण बघा कसा खातोय. त्या बंट्याचं कसं होतंय, तोही तसाच आहे. ही जशी लहान आहेत ना सर्व जशी कमी कमी व्हायला लागतील तेव्हा आमचा बंट्या तिथे येऊन इमानदारीने खातो, नाहीतर मग गव्हाणींमध्ये जाऊन कसरत करत असतो.
आणि हा जो मेल पाहू शकता तुम्ही, घोरपडे साहेबांचा मेल आहे. आणि घोरपडे साहेबांकडे आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा त्याचा एक थोडासा छोटासा व्हिडिओ केला, पण क्वालिटी काय असते ती त्यांच्यासमोरच आहे. आणि एकदम ॲग्रेसिव्ह मेल, आता त्यांनी ब्रीडिंगसाठी त्याला ठेवलेला आहे, पण सुपर क्वालिटीमध्ये आहे तो सध्याच्या परिस्थितीत.
खुराक टाकलेला आहे तर ह्यांचा जे धावपळ आहे आता इकडे बघू शकता, इकडे आहे ही, म्हणजे काहीतरी वेगळं आहे आज असं झालेलं आहे यांचं. आज खुराक टाकल्यावर एक लक्ष त्यांचं नाहीये खाण्याकडे, कारण की कसं झालंय 2 ते 3 दिवस झाले फक्त आपण खपरी पेंड आहे तीच थोडी थोडी टाकत होतो, जास्त नव्हतं टाकत पण थोडी थोडी तीच होती, कारण की गोळी पेंड आपण आणलेली नव्हती. आपल्या इकडे सांगायला लागते, त्यामुळे ऑर्डर द्यायला लागते पहिली, त्याच्यानंतर येत असतं. मग तसंच झालेलं आहे. आता आज गोळी पेंड आलेली आहे आणि त्याच्यात टाकलेली आहे, पण थोडीशी चव वेगळी आहे, त्यामुळे ह्यांचं असंच म्हणजे इकडून तिकडून नाचणं चालू आहे की काहीतरी वेगळं आहे, धन्यानी काहीतरी वेगळं टाकलेलं आहे. त्याची चव म्हणजे बघा ह्यांना पण किती कळतं की लगेच 3 दिवसात चव कशी बदलते. आपल्याला काय खायला भेटत होतं ह्याच्यावर पण त्यांचं लक्ष आहे. असं नाही की लहान कोकरांना काही कळत नाही, तेही कळतंय, पण ज्यांना ज्यांना ती गोळी पेंड आवडते त्यांचा फोकस आहे खाण्याकडे. पण ही जी आमची मोठी गँग आहे ना ह्यांचं जरा नाचकाम चालू आहे. तुमच्या बंट्याकडे बघू शकता, तिथे खुराक टाकलेला आहे, पण खुराक न खाता तो काय खातोय, तो आमचा बंट्या मुरगाच खायला गेलेला आहे. तो पण किती तालीम कसरत करून चाललेला आहे त्याचा खुराक खाणं. गव्हाणी त्याच्यापेक्षा उंच आहे तरी पण त्याच्यात कसरत करून चाललेलं आहे. बिचाऱ्या बहिणीने ढकललेलं आहे, पण आम्ही तरी पण प्रयत्न करणार आणि मुरघासच खाणार. सांगतोय चारा हा महत्वाचा आहे भाग. आमची जी जोडी आहे नवीन ती बघू शकता काय काय चव घेते, कधी मिठांची चव घेते त्या लावलेल्या कॅल्शियमच्या, आणि कधी कधी उड्या मारतायत, मूड येईल तसं. आणि त्यांना जो बारदान खास करून ठेवलेला आहे त्या बारदानावर ना, म्हणजे आजपर्यंत असं नाही की झालंय की बारदान ठेवलेला असतो आपण, पण तरी पण कुठलाही पिल्लू बसला नाही. पण ही जी जोडी आहे ना ती बारदान सोडून म्हणून बसत नाहीत, इतकी सवलतीची आहेत, पण खूप छान आहे. आणि स्वतःमध्येच बिझी असतात ती, स्वतःच एकटी एकटी खेळत असतात. आता ही सर्व गँग इकडे आलेली आहे, त्यामुळे त्यांना जो स्पेस भेटलेला आहे फिरायला वगैरे, किंवा एक मोकळे बोलतात ना शांतता, ती त्यांच्यासाठी खास करून भेटले. त्यामुळे त्यांचं जोडीचं चाललेलं आहे. कधी उड्या मारतात, कधी इकडे जरा टेस्ट करतात, काय काय चाललंय सर्व चेकिंग चालले. तर आता मी इथे कॅल्शियमच्या विटांची माहिती द्यायला बसले, पण कसं होतंय माहितीये का, ही माझीच माहिती घेत आहेत. आता कशा प्रकारे माहिती घेत आहेत हे विचारतायत आमची दीदी कुठे आहे म्हणून. आता ती माहिती बघा मी सांगते कशी ती. कॅल्शियमच्या विटा ज्या आहेत त्या आपल्याकडे सहसा भेटतच नाहीत, आपण बाहेरनं मागवतो. आणि कॅल्शियमच्या विटा ज्या आहेत त्या मोठी मेंढरं असू दे किंवा लहान असू देत, लहान कोकरांसाठी सर्वांसाठी गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला कॅल्शियमच्या विटा, आणि आता कसं होतंय जसं आता आमच्याकडे वातावरण असेल त्यानुसार आम्हाला ह्या विटांचं पण हे करायला लागतं नियोजन. पावसात एक तर आपण लावत नाही, आणि आता अति थंडी होती त्यामुळे पण नव्हतं लावलं, पण आता थोडीशी थंडी आहे बऱ्यापैकी, काही विटांना प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे आपण आणलेले आहेत आणि त्या विटा लावलेल्या आहेत. तर अशा प्रकारे बघा जी ही जी लोखंड वगैरे ही लहान जी कोकरं आहेत लोखंड वगैरे, आता लोखंड आपण पूर्ण लोखंडचं आहे त्यामुळे लोखंड चाटतायत. जर खाली असतील तर मग आता हा हा इथे बघू शकता मेन आमचा बंटू तिसऱ्यातला आहे. इथं रग बघू शकता किती चालू आहे तिचं, म्हणजे आता आता सध्या तर तो ऍक्टिव्हिटी करायला लागलेला आहे. आम्हाला वाटत होतं आता कालचीच गोष्ट, आम्ही म्हणत होतो ही जी मूर्ती आहे ही मूर्ती दिसायला छोटी, हिची काय होईल काय माहित नाही, पण ही जी छोटी मूर्ती आहे आता ऍक्टिव्हिटी जी करायला लागलेली आहे, किंवा आता टक्कर वगैरे तुम्ही बघत आहात उड्या वगैरे मारतोय, पहिलं मारत नव्हतं आता मारायला लागलेलं आहे. त्यामुळे त्याचाही आता रिझल्ट खूप चांगला यायला लागलाय. असं वाटत नाही आता, आता मला असं वाटतंय की तो ओके आहे आणि काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता हे बघू शकता आमची बाळं लहान जी आहेत ती गळ्यात पडून सांगतायत त्याला घेऊ नको मला घे असं चाललेलं आहे. त्यामुळे आता ही गळ्यातच पडलेली आहे. ही जी ऍक्टिव्हिटी आहे ही तुमच्या शेडवर पण दिसलं पाहिजे आणि नक्कीच दिसेल. ज्या वेळेला तुमचं नियोजन परफेक्टली ओके असेल, यांचा खुराक असू दे किंवा ह्यांचा चारा असू दे, नियोजन तुमचा ओके असेल, त्यांचा जो राहण्याचं ठिकाण आहे तो त्यांच्यासाठी असा जो शेड आहे आपला हे असं पाहिजेच, कारण की तेव्हाची ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला तुमच्या शेडवर बघायला भेटणार आहे. ज्या वेळेला खालचं शेड असतं त्यावेळेला थोडाफार प्रॉब्लेम हा येतोच. आता बघू शकता लेडीज कोण आहे याच्यात माहित नाही. हे आमच्या बंट्याला तर खूप जोर आलेला आहे. त्याला आम्ही बंटू ह्यासाठी ठेवलेलं नाव, कारण की तो खूप छोटं होतं, अगदी लहान बाळ बोलतात ना, काचेत कसं आपलं बाळ ठेवतात तसं खूप छोटं होतं, त्यामुळे आम्ही त्याला बंटूच ठेवलेलं नाव. आणि खरंच नावाला तो नाव जसं आपण हाक मारू तसं तो येतोय आणि त्याची ऍक्टिव्हिटी खूप छान आहे. हे जे आपले आता ऍक्टिव्हिटी वगैरे चालू आहे हे कसं झालंय माहितीये का, मी बसले म्हणून ठीक आहे, माझ्या अंगावर थोडीफार ऍक्टिव्हिटी. हा जो टायमिंग आहे त्यांचा मस्ती करण्याचाच टायमिंग आहे. संध्याकाळचा आम्ही त्यांच्या जेव्हा बसतो, माझी मुलगी असू दे, जेव्हा येतात त्यांच्यात बसतात त्यावेळेला ती कशी काय करते, ती अशी धावत असते, त्यामुळे ह्याला खूप जोश येतो. इतका जोश येतो ना की शेड पूर्ण हादरत असतं आणि आवाज खूप जोर जोरात येत असतो. तसं आता मी बसलेली आहे त्यामुळे थोडीफार इथं मस्ती चालूच आहे. ही जी मस्ती आहे ही बघितल्यावर माणूस किती पण टेन्शनमध्ये असू दे, रिलॅक्स होत असतो. त्यासाठीच आणि हे सर्व जे नियोजन आहेत आपले, जसं आता ही लहान कोकरांचं वगैरे नियोजन आता आपल्याला थोडं थोडं समजायला लागलेलं आहे, यातला अभ्यास कळायला लागलाय आणि जसं जसं आपल्याला समजतंय तसं तसं आपण नियोजन करत आहोत. त्यामुळे काय होतंय की नियोजनाप्रमाणे आपलं सर्व चालू आहे. आता ही सर्व माझी परीक्षा घेत आहेत की तू किती बसू शकतेस आमच्यामध्ये जेवढे आम्ही उडी मारतोय, कारण की दीदीला आता सवय झालेली आहे. जसं मला माझ्या भीमाची सवय लागलेली ना, तसं आता भीमापासून मी थोडीशी यांच्यापासून आता हेच झालेली होती, पण आता ठीक आहे. आता पुन्हा ह्यांच्यात बसते, कारण की ह्यांची जी मस्ती आहे ही बघूशी वाटते, ह्यांच्यात थोडंसं बसूच वाटतंय. त्यामुळे आता पुन्हा आपण ह्या मेंढरांमध्ये ह्यांच्या मस्तीमध्ये आपण येणार आहोत. आणि आताची जी आपण बॅच आहे आपली ही ह्यांच्याबरोबर आता जो अभ्यास आपण केलेला आहे, जो चारा असू दे, सर्व खुराक असते, हे जे आपण नियोजन केलेलं आहे, आता ह्यांची जी क्वालिटी आहे, ह्यांची जी हाईट आहे, जशी आता माझ्या जुन्या ज्या माद्या आहेत त्या जुन्या माद्यांचं काय झालंय, जे आपल्याला अभ्यास नसल्यामुळे त्यांचा जो बॉडी स्ट्रक्चर आहे तो खूपच कमी आहे. आणि आता ही 3 महिन्याची कोकरं त्यांच्या मम्मीच्या लेवलला येत आहेत, कारण की आता आपला अभ्यास थोडा पुढे गेलेला आहे. अजून ह्याच्यात आपल्याला खूप काही नियोजन करायचे आहेत, अजून आपल्याला ह्याच्यात भरपूर अभ्यास करायचा. काल आम्ही तासगावमध्ये गेलेले, घोरपडे ताईंकडे गेलेली होती आणि तिकडचेही मेंढरं वगैरे बघितलं तर त्यांची जी सांभाळण्याची पद्धत वगैरे खूप चांगली त्यांनी सांभाळलेली आहे. त्यांचीही जी लहान कोकरं आहेत खूप छान आहेत. म्हणजे ज्या वेळेला आपण शेडमध्ये जातो त्यावेळेला ती कशी सांभाळतायत आणि कसं नियोजन आहे हे त्यांचे पिल्लांवरून कळत असतं. मग तसंच आम्ही काल तिथे गेल्यावर समजलं की ही पण खूप छान प्रकारे, आणि आमचा राणा तर खरंच त्यांनी अतिशय खूप चांगला सांभाळलेला. बोलला तर त्यांनी स्वतःचा जसा मेल आहे तशा प्रकारे सांभाळलेला होता, कारण की इथनं गेला त्याच्यानंतर त्याच्या वजनात अनेक भर पडलेली होती, हे 100% खरं आहे. त्यामुळे त्यांनी खूप काळजीने सांभाळला. असा मेल सांभाळायला पाहिजे, कुणाचाही मेल न्याल ना त्यावेळेला. तर ही जी आमची नवीन जनरेशन आहे ही पण थोडी ऍक्टिव्हिटी करायला लागलेली आहे, थोडी मस्ती वगैरे आहे यांची जोशमध्ये, आणि पूर्ण शेडमध्ये अशी फिरत असतात ती, कधी इकडे कधी तिकडे कधी मधल्या पॅसेजमध्ये, हे सर्व त्यांचं चालू आहे. कधी थोड्याफार विटा चाटणे. आणि खरंच हे म्हणजे आता ह्या थंडीच्या दिवसात काही लोक बोलतात की प्रॉब्लेम येईल, थंडी लागते तुमच्या शेडवर, पण आमची ही जी लहान कोकरं आहेत त्यांच्यावरून बघू शकता की कोणालाच काही प्रॉब्लेम येत नाही. आता जरी ह्या थंडीत एवढ्या टायमामध्ये किंवा रात्रीच्या 2:30 वाजता जरी मेंढी एखादी आली तरी तिच्या पिल्लांना काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण की आपण तसं त्यांच्या मदर जी आहे त्या मदरलाच खाण्याचं तसं नियोजनच केलेलं आहे. त्यामुळे तिच्या खाण्यातनं जो त्यांना प्रोटीन वगैरे भेटलेला आहे त्यामुळे ही पोटात पण खूप चांगली यांची ग्रोथ झालेली आणि बाहेर जन्मल्याच्या नंतरही त्यांना दूध कमी न पडल्यामुळे ती खूप चांगली आहेत, काही प्रॉब्लेम येत नाही ह्यांना. यासाठी आता एक खास गोष्ट अशी की आपण जेव्हा मेंढरं सांभाळतो त्यावेळेला चारा नियोजन हा येतोच आपला, खुराकाचा हा नियोजन थोडाफार असतो. खुराक म्हणजे मोठ्यांना नाही, पण जी लहान कोकरं आहेत त्यांना असणं गरजेचं आहे. थोडंफार का होईना पाहिजेच पाहिजे, नाहीतर ही जी लहान कोकरं आहेत ती कसं होतंय माहितीये का, चारा हा लगेच खात नाही, ह्या खुराकाकडूनच चाऱ्याकडे येत असतात. आता जो आम्ही खुराक टाकतोय हा लहानसाठीच टाकतोय, मोठ्यांसाठी टाकत नाहीये. म्हणून आमच्या शेडवर एकदम दंगा मस्ती खूप चालू असते. आता ही बघू शकता हे कसं चालू आहे. ही पण काय करतात माहितीये का तुम्हाला, ही सुद्धा तिथे येतात ना, बघू शकता कशा उड्या चाललेल्या आहेत. ही पण येतात, थोडंफार टेस्ट करतात, पण कधी टेस्ट करतात माहितीये का तुम्हाला, जेव्हा ही सगळी मोठी गँग पोट भरून जेव्हा जाते आणि जेव्हा उरलं सुरलेलं थोडंफार काय असेल ना ते टेस्ट करायला येतात. पण आवडीने टेस्ट करतात, तेवढंही टेस्ट केलं तरी चालतंय. जे हे खातंय ना, हे बारकं जे खातंय ते मात्र मेल आहे. त्यामुळे काय होतंय, ह्या मेलचं कसं असतं माहितीये, नारी सुवर्ण जे मेल आहेत पाहिजे गावल ते खात असतात, त्यांना असं मिजाज नाही करत बसत, जे घालाल ते खात असतात. त्यामुळे ते एकदम दगडासारखे असतात आणि ते स्ट्रॉंग असल्यामुळेच ते खाण्यामध्ये मिजाज नाही करत. पण मेंढ्या कशा असतात, थोड्याफार इकडे तिकडे मिजाज नक्कीच करत असतात, पण मेल नाही. आता हे बघू शकता खाताय. आणि मेंढी जी आहे ती साईडला उभी आहे, ती बघते कधी जाऊ कधी जाऊ हे चालू आहे. पण हे म्हणताय की मी कधी पण घुसेन, मला भूक लागले मी सुरुवातच करतोय म्हणून. आता ते खातंय बघा, बारीक बारीक जेवढं जेवढं असं पावडर टाईपमध्ये आहे ना ते ते खातंय, आणि बाकीचं जे आहे ते सगळंच राहणार तोंडात. आणि जी पावडर आहे ना ती मात्र फास्टमध्ये खात असतात ही. अशी सवय प्रत्येकान आपल्या शेडवर आपली जी लहान कोकरं आहेत त्यांना लावा. काहीही थंडी असू दे, कितीही पाऊस असू दे, काही प्रॉब्लेम येत नाही. आपल्या नारी सुवर्ण हे मुलातच कडक असतं, त्यामुळे त्यांना सांभाळते वेळी मात्र घाबरायची गरज नाहीये. फक्त तुम्ही चारा नियोजन, त्यांचं राहण्याचं नियोजन मात्र परफेक्टली आणि व्यवस्थित शिस्तीत ठेवा. त्याने काय होईल, त्यांना जो स्मेलचा त्रास होतो ना तो होणार नाही. त्यामुळे त्यांची ॲक्टिव्हिटी वाढत राहते. आणि खाण्याची जी पद्धत आहे ती तुम्ही बघू शकताय, व्हिडिओद्वारे सर्व तुम्हाला दाखवलं जातंय. मुरघास असू दे, खुराक असू दे, खाण्यामध्ये काहीही कमतरता येत नाही, कारण की ती खाण्याला मात्र चांगली आहेत. फक्त त्यांचं राहणं जे आहे, जो त्यांच्यासाठी आजार महत्त्वाचा आहे ते आपण लांब ठेवलं तर सर्वच कोकरं एकदम स्ट्रॉंग आहेत.